नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या महाराष्ट्राचा महासंग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या महासंग्रामामध्ये गेली पंधरा दिवस विशेषतः प्रचाराच्या ज्या तोफा धडाडत होत्या त्या तोफा आज काहीशा थंडावल्या. घामाघूम झालेले नेते काहीसे स्थिरावले. मागील पंधरा दिवसापासून जे घमासान सुरू होतं तेही थोडंसं थांबलं. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची आज सांगता झाली. त्यानंतर गुप्त बैठका, राजकीय डावपेच आता रंगायला सुरुवात होईल. जाहीर प्रचार बंद होईल तरी मतदारांच्या घरोघरी जाऊन प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन प्रचार करण्यावर भर देण्यात येईल. येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदानापूर्वीचे दोन दिवस महत्त्वाचे आहेत. निवडणूक विभाग, पोलीस यंत्रणा यांची स्थिर आणि फिरती पथकं अधिक सक्रिय राहणार आहेत. उमेदवार, राजकीय पक्ष, नेते, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या हालचालींवर करडी नजर असणार आहे. त्यापूर्वी आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला पराभूत करण्यासाठी वेगवेगळे हातखंडे वापरण्यात आले. यावेळी निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे प्रचार करताना हायटेक प्रचार यंत्रणेचा उपयोग करण्यात आला. ज्ञानेश्वर साळोखे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जातोय. ज्ञानेश्वर, मला दोन गोष्टींबद्दल तुम्हाला विचारायचं आहे. कोकण जो बालेकिल्ला आजपर्यंत म्हटला गेला शिवसेनेचा, पण शिवसेनेच्या फुटीच्या नंतर हा बालेकिल्ला आता नेमका कुणाचा याचा खरं तर या सगळ्यातनं निकाल लागणार आहे. काय सगळं वातावरण होतं, कारण ठाकरे राणे हा वाद पाहिला, तिकडे सामंत बंधू मैदानात होते, ह्या सगळ्यामध्ये काय दिसलं या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान?
विलास सर, खरं तर कोकण सुद्धा या सगळ्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये ढवळून निघाल्याचं पाहायला मिळते. कोकणातल्या आठ जागापैकी सहा जागांच्यावरती थेटपणे शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या मध्ये आहे ते दोन्ही पक्षांच्या मध्ये थेट लढत होते आणि त्यामुळे शिवसेना कुणाची आणि कोकण कुणाचं हा इथला खरं तर सामना आहे तो रंगला आणि त्याच्या भोवतीच आहे तो प्रचाराचा मुद्दा सुद्धा रंगल्याचा आपल्याला पाहायला मिळते. आणि शिवसैनिक आता कोणत्या शिवसेनेच्या बाजूने उभा राहणार आणि कोकण कोणत्या शिवसेनेचा असणार हे अगदी तेवीस तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र पाहायला गेलं तर प्रचाराचा फंडा आणि अजेंडा हाच या ठिकाणी पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे असोत किंवा एकनाथ शिंदे असोत, त्यांनी जोरदारपणे आपल्या शिवसेनेची भूमिका कोकणवासियांच्या समोर मांडली आणि कोकणाच्या विकासासाठी आम्हीच किती सक्षम आहोत ही सुद्धा बाजू मांडायला ते कमी पडलेले नाही. उद्धव ठाकरे यांना लोकसभेचा पराभव आहे तो जिव्हारी लागला होता आणि त्याचा वचपा काढण्याचं आवाहन आहे त्यांनी कोकणवासियांना केलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे हे आवाहन कोकणवासी कितपत हाती घेतात आणि एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी त्यांचा वचपा कशा पद्धतीने काढतात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकूणच पाहायला गेलं तर या ठिकाणी मालवणचं पुतळा दुर्घटना झाली होती, त्याचा मुद्दा आहे तो अग्रक्रमाने या सगळ्या निवडणुकीमध्ये वापरला गेला. बारसूचं प्रकरण आहे ते सुद्धा या निवडणुकीमध्ये आहे ते चर्चेला आलं होतं. उद्धव ठाकरे यांनी त्याला नेहमीप्रमाणे हात घालण्याचा प्रयत्न केला होता आणि बारसूचं जो प्रकल्प आहे तो आम्ही कोणत्याही पद्धतीनं होऊ देणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आहे ते कोकणवासियांना दिले. मात्र दुसऱ्या बाजूला विकासाचा अजेंडा हाती घेऊन राणे कुटुंबीय असोत किंवा उदय सामंत, दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण हे कोकणामध्ये फिरताना पाहायला मिळाले. महायुतीची बाजू आहे ते जोरदारपणे त्यांनी मांडताना या ठिकाणी पाहायला मिळाली.
बरोबर,
खरं तर पाहायला गेलं तर सिंधुदुर्गमध्ये खऱ्या अर्थानं ठाकरे विरुद्ध राणे असा सामना रंगताना पाहायला मिळतोय आणि कोकणच्या पिचवर सुद्धा ठाकरेंनी तीन सभा घेतलेल्या आहेत आणि राणेंच्यावरती जोरदार प्रहार केलेला आहे.
बघू या राणे विरुद्ध ठाकरे संघर्षाचा हा नवा अंक आहे म्हणूया.
त्यामुळे या ठिकाणी
या नव्या अंकामध्ये कोण बाजी मारतं याकडे कोकणवासियांचं नाही महाराष्ट्राचं लक्ष आहे. मी येतो तुमच्याकडे, यानंतर आपण जाऊया उत्तर महाराष्ट्रामध्ये. नाशिकमधून लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. नाशिक आणि ह्या सगळ्या बेल्टमध्ये लक्ष्मण आपण बघितलं होतं लोकसभा निवडणुकीला कांदा मुद्दा महत्वाचा ठरला होता आणि त्या कांद्यानं सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलेलं होतं. या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं कुठले मुद्दे होते आणि कोण कुणाला भारी दिसलं?
विलास, जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण सत्तेचाळीस जागा आहे आणि या सत्तेचाळीस जागांवरती महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार जे आहेत ते आपलं नशीब आजमावत आहे. जसं आपण सांगितलं की उत्तर महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कांद्याने अनेकांचा वांदा केलेला होता, यावेळेला मात्र कांद्याचं फारसं काही वातावरण या उत्तर महाराष्ट्राच्या बेल्टमध्ये आपल्याला पाहायला मिळालं नाही. विकासाच्या मुद्द्यावर यंदाची निवडणूक होणार आहे, काही ठिकाणी जातीच्या मुद्द्यावर निवडणूक होणार आहे. जातीच्या मुद्द्यावर विलास यासाठी की येवला मतदारसंघ येतो आणि ज्या ठिकाणी छगन भुजबळ जे ओबीसींचे नेते आहे ते छगन भुजबळ येवला मतदारसंघातून येतात. त्याच येवला मतदारसंघात दोन दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी झंझावाती दौरा केला आणि छगन भुजबळांना अप्रत्य अप्रत्यक्षपणे आव्हान त्या ठिकाणी दिलं. छगन भुजबळ विरुद्ध माणिकराव शिंदे असा सरळ सामना या मतदारसंघामध्ये होणार आहे, कारण या मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांनीही उमेदवार दिला नाही आणि इतर कोणीही उमेदवार दिला नाही. या सगळ्याच पक्षांनी जे माणिकराव शिंदे आहेत महाविकास आघाडीचे त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि महाविकास आघाडीचे माणिकराव शिंदे विरुद्ध छगन भुजबळ असा सामना या मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. हा हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा या सगळ्या मतदारसंघामध्ये रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तिकडे उत्तर महाराष्ट्राचा जर पूर्ण विचार केला तर जामनेरची निवडणूक आहे ती त्या ठिकाणी गिरीश महाजनांच्या भोवती फिरताना पाहायला मिळते. तर येवलानंतर मालेगाव आहे ज्या ठिकाणी दादा भुसे मंत्री राहिलेले आहे. जळगावकडे गेलं तर गुलाबराव पाटील असतील, त्याचबरोबर अनिल भाईदास पाटील असतील, नंदुरबारमध्ये गेलं तर त्या ठिकाणी हिना गावित असतील, यांच्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या महत्त्वाच्या असणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये गेलं तर बाळासाहेब थोरात असतील, विखे पाटील असतील, या सगळ्यांच्यासाठीची ही निवडणूक अत्यंत चुरशीची आहे. तिकडे जामखेडमध्ये गेलं तर रोहित पवारांसाठी देखील ही निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत विलास आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळालं की या सत्तेचाळीस जागांपैकी जवळपास पंचवीस प्लस जागा ज्या आहेत त्या महायुतीकडे झुकताना आपल्याला पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्रात फारसं यश मिळेल असं चित्र नाहीये, कारण या मतदारसंघात महाविकास आघाडीची फारशी ताकद नाहीये. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, नितीन गडकरी असतील, या सगळ्यांच्या झंझावाती जे दौरे आहेत ते या मतदारसंघामध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या नाशिक जिल्ह्यामध्ये शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो त्या शरद पवारांना नाशिक जिल्ह्यामध्ये खातं खोलणं देखील अवघड आहे, कारण महाविकास आघाडीसमोर महायुतीने अतिशय ताकदीचे उमेदवार या मतदारसंघांमध्ये दिलेले आहे. त्यामुळे महायुतीला आणि महाविकास आघाडीला, विशेषतः महाविकास आघाडीला महायुतीच्या उमेदवारांच्या समोर उमेदवार शोधताना नाकी नऊ आलेलं होतं. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये उत्तर महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर महायुतीला निश्चितपणे झुकतं माप मिळाल्याचं पाहायला मिळालं. यापूर्वी जसं मी आपल्याला काही मतदारसंघांची नावं घेऊन सांगितलं त्याचप्रमाणे या मतदारसंघामधल्या नाशिक जिल्ह्यामध्ये समीर भुजबळ विरुद्ध सुहास कांदे यांचा देखील सामना रंगतदार होणार आहे.
हां हां
मुंबई काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन समीर भुजबळ जे आहे त्यांनी अपक्ष निवडणूक लढलेली आहे आणि सुहास कांदे जे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे. त्या ठिकाणी डमी उमेदवाराचा अंक आपल्याला रंगताना पाहायला मिळाला, उमेदवारांची पळवापळव आपल्याला पाहायला मिळाली.
खरंय, हे सगळं पाहिलेलं आहे आणि या सगळ्याचा परिपाक काय, कोण कोणाला भारी ठरणार आहे हे तेवीस तारखेला कळणार आहे.
त्यामुळे हा मतदार
त्यामुळे उत्तर महाराष्ट्र जो आजवर भाजपला आणि महायुतीला साथ देताना दिसला होता, लोकसभेत मात्र बाजी पलटली. आता विधानसभेला काय होतं हे पाहावं लागेल. आपण यानंतर जाऊया नागपूरला, विदर्भात, कारण विदर्भातली फाईट अतिशय तगडी आहे आणि उदय तिमांडे आपल्या सोबत आहेत. उदय, आपण सगळ्यांनी बघितलं विदर्भानं तडाखा दिला होता, तडाखाच दिला होता लोकसभेला. आता मात्र कोर्स करेक्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे तिथं महायुतीनं. खरंच हे कोर्स करेक्शन झालं का? काय जातीय समीकरणं तिथं आपल्याला दिसत आहेत? प्रचारातले प्रमुख मुद्दे कुठले होते आणि लोकसभेच्या तुलनेत विधानसभेचं वातावरण प्रचारामधलं काय दिसलं?
विलास, खरं तर आता विदर्भामध्ये जे आहे ते गेल्या काही दिवसांपासून थंडी पडलेली होती. सकाळी जी आहे ती गुलाबी थंडी नागपूरकर आणि विदर्भवासी अनुभवत होते. मात्र ही थंडी पडत असताना राजकीय वातावरण जे आहे ते तापायला लागलं होतं, कारण विधानसभेच्या निवडणुकांचा हा सगळा प्रचार जो आहे तो सुरू होता. पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे जे पंधरा दिवस मिळाले होते प्रचारातले, त्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी आणि अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी असेल, शरद पवार असेल, उद्धव ठाकरे असेल किंवा फडणवीस असेल, यांनी पहिला आठवडा जो आहे तो विदर्भ अक्षरशः पिंजून काढला होता. सर्वच दिग्गज नेत्यांच्या विदर्भामध्ये सभा झाल्या होत्या, कारण यावेळी सत्तेचा राजमार्ग जो आहे तो विदर्भातून जाणार हे निश्चित आहे. कारण विदर्भ ज्याच्या बाजूने जाईल त्याच्या बाजूनच राज्याची सरकार येईल हे निश्चित आहे. त्यामुळं यावेळी विदर्भ हा सगळ्याच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. पहिल्या आठवड्यात जे आहे ते सगळ्या राजकीय सभा झाल्या, मात्र दुसऱ्या आठवड्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांना लक्षात आलं की विदर्भातला शेतकरी हा प्रचंड नाराज आहे, मग तो सरकारवर असेल किंवा विरोधी पक्षावर असेल. त्यामुळे दुसऱ्या आठवड्यामध्ये जे आहे ते पहिल्या आठवड्यातले धार्मिक मुद्दे सोडले तर दुसऱ्या आठवड्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि शेतीचे प्रश्न जे आहेत ते हाताळण्यात आले. वेगवेगळे आश्वासनं जे आहेत ते दोन्ही युती आणि आघाडीकडून देण्यात आले आणि ही निवडणूक कुठेतरी शेतीच्या प्रश्नावर नेण्याचा प्रयत्न केला.
पश्चिम महारा विदर्भाचा जर आपण विचार केला तर पश्चिम विदर्भामध्ये धार्मिक मुद्दे जे आहेत ते प्रभावी ठरले, कारण अमरावती असेल, अकोला असेल, इथे गेल्या शेवटच्या तीन चार दिवसामध्ये ज्या पद्धतीनं राडा झाला, मग तो राणावरती झालेला हल्ला असेल, या सगळ्या मुद्द्यांवर जे आहे ते पश्चिम विदर्भाची निवडणूक गेली होती. पूर्व विदर्भामध्ये जे आहे ते शेतीचे मुद्दे महत्त्वाचे ठरले होते. हे सगळं असताना काही लढती ज्या त्या महत्त्वाच्या विदर्भात असणार आहेत, त्यातले प्रामुख्यानं जर विचार केला तर देवेंद्र फडणवीस असेल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असेल, काँग्रेसचे नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे हे जे मतदारसंघ आहे महत्त्व.
खरंय, कारण इथं ना हे इंटरेस्टिंग काय, विदर्भ सत्तेचा मार्ग तर विदर्भातून जातो, जिकडे विदर्भ तिकडे सत्ता, आपलं बघावं लागेल. कारण आता तिकडे देवेंद्र फडणवीस आणि पटोले दोन दिग्गज नेते तिकडे आहेत, बघूया कोण कोणाला भारी पडतं ते. यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे जाऊया. पश्चिम महाराष्ट्राची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत वैभव सोनवणे आहेत. वैभव, पश्चिम महाराष्ट्रात पवार फॅक्टर किती महत्त्वाचा आहे हे वेगळं सांगायची गरज नाहीये, पण लोकसभेच्या तुलनेमध्ये विधानसभेची ही सगळी लढाई, रणमैदान कोण गाजवताना आपल्याला दिसलं, कसं हे रणमैदान गाजताना दिसलं?
विलास, एकोणसाठ जागांसाठी पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही लढत होते. या लढतीमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी पाहायला मिळाल्या, यापूर्वी जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार होता तिथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीसमोर शरद पवारांची राष्ट्रवादी होती आणि फुटीचा मुद्दा जो आहे, गद्दार आणि निष्ठावंत हा मुद्दा प्रामुख्यानं पाहायला मिळाला. जो शिवसेनेच्या बाबतीमध्ये खरं जास्त ॲग्रेसिव्ह होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, मात्र यंदाच्या राष्ट्रवादीच्या विधानसभेच्या निवडणुकीत पुण्यामध्येच सात जागा अशा आहेत जिथं राष्ट्रवादी अजित पवार विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार असे उमेदवार उभे होते. पैकी सहा जागांवरती निष्ठावंत आणि बाहेरचे उमेदवार, निष्ठावंत आणि गद्दार असा प्रचार जो आहे तो रंगलेला पाहायला मिळाला. हा सगळा साखरपट्टा जो आहे, या साखरपट्ट्यामधली सगळ्यात महत्त्वाची बाब दरवेळेस कुठल्याही निवडणुकीमध्ये असते ती ऊसाच्या भावाची, ऊसाची एफ आर पी. यंदाच्या निवडणुकीमध्ये मात्र ऊसाचा हा मुद्दा जो आहे एफ आर पीचा तो फार नजरेस पडला नाही. आरोप जे आहेत ते राजकीय आरोप प्रत्यारोपांवरती आणि योजना आणि त्या संबंधीचं राजकारण जे आहे ते पाहायला मिळालं. या दरम्यान सगळ्यात महत्त्वाची नोंद जी घ्यावी लागेल ती भाजपनं यंदा प्रचाराची स्ट्रॅटेजी जी बदललेली होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार हे भाजपच्या हिटलिस्टवरती होते. नरेंद्र मोदी सुद्धा पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांना भटकती आत्मा म्हटले होते. मात्र त्यांच्या या बोलण्यानंतर शरद पवारांना मोठी सहानुभूती मिळालेली होती जी लोकसभेच्या निकालात दिसली. यंदा विधानसभेच्या रणनीतीमध्ये भाजपनं अत्यंत काटेकोररित्या ही गोष्ट जी आहे ती पाळली. शरद पवारांना भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांनी कधीही पश्चिम महाराष्ट्रात येऊन थेटपणे हिट केलेलं नाही, ज्यात अगदी पहिल्या एक, दोन किंवा तीन नंबरचे नेते असतील. अमित शहांचा सांगलीच्या सभेचा अपवाद सोडला तर फारसा शरद पवारांवरती टीका करायचा चान्स जो आहे तो भाजपनं घेतला नाही. या उलट भाजप भाजपला सतत मोदी शहांना हिट करायचा मोदी शहांना हिट करायची रणनीती जी आहे ती शरद पवारांची दिसून आली. आणि यामध्ये एक महत्त्वाची बाब जी दिसून आली, उमेदवार जरी अजित पवारांचे असले तरी तो मुद्दा निष्ठावंत आणि गद्दार इतक्यापर्यंतच राहायचा किंवा पक्ष चोरण्यापर्यंत, चिन्ह चोरण्यापर्यंतच राहायचा. अजित पवार मात्र त्यावेळेस स्वतःचा विकास आणि विकासाची भूमिका, केलेली कामं एवढंच घेऊन पुढे जात होते.
खरंय.
त्यांनीही या निवडणुकीमध्ये
त्यामुळे आता पवार विरुद्ध पवार हा जो संघर्ष महाराष्ट्र पाहतोय, पहिला सामना लोकसभेचा मोठ्या पवारांनी जिंकला, पण आता विधानसभेचा हा सामना कोण जिंकतं हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि यातूनच ठरणार आहे पॉवर कुणाची आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. उदय जाधवांकडे जाऊया. उदय जाधव आपले प्रतिनिधी आहे, मुंबई आणि ठाणे या सगळ्या परिसरातून आपल्याला माहिती देणार आहे. उदय, ही लढाई खरी शिवसेना कुणाची, म्हणजे शिवसेनेच्या फुटीच्या नंतर विधानसभेची ही पहिली निवडणूक आहे. या निवडणुकीत दोघांचाही सत्व परीक्षा आहे, अग्निपरीक्षा आहे, पण या सगळ्या मुंबईचा हाय व्होल्टेज जो सगळा सामना होतोय, काय चित्र तुम्हाला दिसलं? मतदार आणि सहानुभूती, कुठले मुद्दे महत्वाचे या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान तुम्हाला दिसले?
विलास, अगदी बरोबर. शिवसेनेच्या अस्तित्वाची ही विधानसभा निवडणूक असणार आहे, कारण शिवसेना कोणाची याचं उत्तर देखील या विधानसभा निवडणुकीमधून जिंकून येणाऱ्या आमदारांच्या संख्येवरती कदाचित अवलंबून राहणार आहे. याआधी आपण पाहिलं की केंद्रीय निवडणूक आयोग असेल तसंच सर्वोच्च न्यायालय असेल यांनी जो निकाल दिलेला आहे तो निकाल कायम राहायचा असेल तर लोकप्रतिनिधींची संख्या जी आहे ती आपल्याकडे सर्वाधिक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी दोन्ही जे शिवसेना आहे ते इथे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतं. जर प्रचाराचा मुद्दा बोला तर मुंबईमध्ये सर्वात क्रमांकाचा पहिला एक मुद्दा राहिला तो म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा जो मुद्दा आहे तो सर्वाधिक महत्त्वाचा राहिला, कारण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सातत्याने मध्ये राहुल गांधी असतील, शरद पवार साहेब असतील, त्याचबरोबर उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांनी सातत्याने धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे तो अग्रस्थानी ठेवलेला आहे. मुद्देसूद त्याची जी काही मांडणी जी आहे ती त्यांनी केली आहे. त्याचबरोबर धारावी पुनर्विकास प्रकल्प हा कसा बरोबर आहे याची देखील माहिती जी आहे ती महायुतीच्या ज्येष्ठ नेत्यांकडे देण्यात आलेली आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गृह केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांनी सातत्यानं धारावी पुनर्विकास प्रकल्प हा धारावीकरांसाठी कसा चांगला आहे, पात्र अपात्राचे सगळे निकष बाजूला सारून सर्व स्थानिक रहिवाशांना स्वतंत्र घर देण्याचा आणि प्रत्येक घराची किंमत ही जवळपास एक कोटीपेक्षा अधिक असणार आहे, तर स्थानिक रहिवाशांचा याच्यामध्ये खूप मोठा फायदा असणार आहे. आणि अशा प्रकारचे एकूण सगळे गृहसंकुल जे आहेत ते धारावीकरांसाठी उभारलं जाणार असं सांगितलं जातं. त्याचबरोबर मुंबईतले जे विकास प्रकल्प, वेगवान प्रवास हा एकूणच महायुतीचा एक अजेंडा होता आणि मुख्य त्यांचं त्यांचं ब्रँडिंग देखील होतं, प्रमोशनल होतं. एकूणच सगळं पाहिलं तर एकूण त्यांनी जो अग्रेसिव्हपणे आक्रमकपणे मांडला की गेल्या अडीच वर्षामध्ये आम्ही मुंबईचा विकास केलेला आहे, मुंबईची गती जी आहे ती अधिक वेगवान केलेली आहे, मुंबईला ट्रॅफिकमधून आम्ही मुक्त केले आहे. त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे मुंबईचा कोस्टल रोड आणि त्याचबरोबर अटल सेतू. अटल सेतू हा मुंबई आणि रायगड यांना जोडणार आहे, त्यामुळे निश्चितच खूप मोठा दिलासा मुंबईकरांना मिळालेला आहे. फक्त मुंबईकरांनाच नाही तर मुंबईच्या अवतीभोवती राहणारे म्हणजे मुंबई एम एम आर रिजनमध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना देखील खूप मोठा मिळालेला आहे. आणि कोस्टल रोड संदर्भात बोलायचं झालं तर ज्या प्रवासासाठी आता एक तास लागत होता आधी, त्या तोच प्रवास आता अवघ्या काही मिनिटांवरती म्हणजे जवळपास आठ ते दहा मिनिटांवरती हा आलेला आहे. त्यामुळे निश्चितच मुंबईकरांना दिलासा मिळाला.
नक्कीच, त्यामुळे मुंबई आणि परिसरामध्ये जे हजारो कोटींचे वेगवेगळे प्रोजेक्ट पूर्णत्वाला गेलेले आहेत, हे प्रोजेक्ट मतांचं दान महायुतीला टाकण्यामध्ये यशस्वी होतात का पाहावं लागेल. धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपले प्रतिनिधी सांगत होते महाराष्ट्राचा हा सगळा आढावा महासंग्राम महाराष्ट्राचा. याच्यामध्ये एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.